नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण आज स्वामी समर्थ महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत कसे करायचे आहेत, त्याचे फायदे काय आहेत, ते कसे करावे हे आपण जाणून घेऊया. माणूस म्हटल्यावर आपल्याला अडचणी तर येणारच, पण त्यातूनही काहीतरी मार्ग म्हणून आपण हा मार्ग निवडू शकता. सुख, शांती, समाधान व आरोग्य संपदेसाठी भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा अनुभवसिद्ध श्री स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे हे व्रत आहे. बघा आता हे कसे करावे. सकाळी सुचिरभूत होऊन स्वच्छ कपडे परिधान करून पूजेला सुरुवात करावी. तर आता पूजा कशी मांडायची? स्वामी मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्यायचा आहे. तसेच स्वामींच्या मूर्तीला अत्तर लावून घ्यायचा आहे आणि फोटो जर असेल तर तुम्ही तो स्वच्छ पुसून त्यालाही अत्तर लावून घ्यायचा आहे. तसेच महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावून घ्यायचा आहे. या व्रताला महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. नवव्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे असते. आपल्याला इच्छित कार्याचा संकल्प करूनच व्रताचा आरंभ करावा. व्रत संकल्प फक्त पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा मी तुम्हाला सांगते. हातात उजव्या हातात पाणी घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या, फूल आणि तुमचं पूर्ण नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं, तुम्ही कशासाठी करताय हे सांगायचं. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगू शकता. तर हा संकल्प तुम्ही पहिल्याच गुरुवारी फक्त करायचा आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. दुपारी फलाहार किंवा उपवासाचे पदार्थ, दूध तुम्ही घेऊ शकता. संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपण आपल्या स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री आपला उपवास सोडायचा आहे. स्त्रियांना मासिक धर्म सूतक असल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणांमुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करायचं आहे. अतिमहत्त्वाच्या प्रसंगी प्रवास करावा लागला तर उपवास सोडू नये, उपवास आपला चालूच ठेवायचा आहे. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारीच व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्र, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करायचे आहे आपल्याला. शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरता आपल्या घरी बोलवायचा आहे. हे व्रत कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांनी आणि मुलामुलींना करता येते. पूजेकरता सुपारी, फळे उत्तम प्रतीची असावी. फुले लाल पांढरी, अगरबत्ती, धूप हे सुवासिक असावे. दिवा शुद्ध तुपाचा लावावा. व्रताच्या दिवशी तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुष यांना पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून तुम्ही देऊ शकता. नऊ गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला किंवा पक्ष्यांना दहीभात ठेवावा. तसेच मुंग्यांना चिमूटभर साखर ठेवावी. गाईला चारा टाकावा. गरिबांना शिजलेले अन्न दान करावे. आता पूजा कशी मांडायची बघा. व्रताला प्रारंभ करावयाच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून सुचिर्भित व्हावे. नित्य देवपूजा करून घरातील देवांसमोर एक नारळ विडा ठेवून दोन नागवेलीची पाने, पैसा, एक सुपारी ठेवून नमस्कार करावा. वडीलधाऱ्या मंडळींनाही नमस्कार करावा. पूजेला प्रारंभ नंतरच करावा. जमिनीवर चौरंग ठेवून सभोवती हळद कुंकू वापरून तुम्ही रांगोळी काढायची आहे. मध्ये स्वस्तिक काढावे व त्यावर चौरंग ठेवून भगवे किंवा पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर गंधाक्षता, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी समर्थांची मूर्ती अथवा फोटो असल्यास फोटो ठेवावा. वडाच्या पानाचे देठ भिंतीकडील बाजूस असावे. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंधाक्षता ठेवून त्यावर गणपतीची पूजा न करता सुपारी ठेवावी. डाव्या बाजूला घंटा ठेवावी. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानाचा विडा ठेवावा. आता त्याकरता काही साहित्य लागत आहे तेही मी तुम्हाला सांगून. ताटात हळद, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, कापसाची दोन वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ खोबरं, एक तामण, तांब्या, पळी, अष्टगंध, जानवं, हिना अत्तर, उगाळलेले चंदन, विविध प्रकारची फुले म्हणजे जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस, इतर फुले. अशा प्रकारे नऊ गुरुवारचं व्रत करावं. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊन स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील. बघा, आता पूजा सांगितलेली आहे, त्यात तुमच्याकडे जे काही सामान असेल त्या सामानात तुम्ही पूजा मांडणी करू शकता. जर तुमच्याकडे यातील काही सामान नसेल तर तुम्ही पूजा मांडायचीच नाही का, तर तसं न करता ज्यात आहे त्यातच तुम्ही पूजा मांडणी करू शकता.
तसेच तुमचे उपवास चालू आहे तोपर्यंत तुम्हाला नॉनव्हेज पाळायचे आहे. नॉनव्हेज कसलेच तुम्हाला खायचे नाही. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर हा होता नऊ गुरुवारचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.